जय शंभू नारायण. आज आपण आहे आपल्या घरच्या शेतामध्ये आणि ही चैतन्य कानिफनाथ ग्रामविकास संस्थांचं एक क्षेत्र आहे. एक क्षेत्रामध्ये आपण सरासरी 540 झाडं मोसंबी लावलेली आपण बघू शकता. अगदी फक्त 2 वर्ष आपल्याला झालेले आहे. आता हे करेक्ट 24 महिन्याचं झाड झालेलं आहे मोसंबीचं. आणि आता आपण हा प्लॅन घेतलेला आहे मिरचीचा. अगदी शेती, साधू संतांची शेती कशी असावी आणि ती कशी केली पाहिजे हे बघण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. सुंदर असा प्लांट आहे मोसंबीचा हा. हे आपण झाडं बघू शकतो, 2 वर्षाचे रोपटे आहे. सावता महाराजांनी म्हणलेलं आहे, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. रामराम घेऊ शकतो, भजन आपण करू शकतो, पण खऱ्या अर्थानं कष्ट करण्याची इच्छा मानवामध्ये पाहिजे आणि आपण कष्ट जर केले तर नक्कीच तुम्हाला फळ या ठिकाणी भेटणार आहे. म्हणून असं बघा, या ठिकाणी झाडाची क्वालिटी, झाडाचं खोड आणि सुंदर असे रोपडे, अगदी 24 महिन्याचे झाड आहे. आणि शेती करत असताना भक्तीचा ज्योत आपण कंटिन्यू करू शकतो आणि नामस्मरण करू शकतो. कारण म्हटलं जातं की बाबा रे, करोनिया उचित प्रेम घाली हृदयात, आलो दान मागयास थोर करोनिया, असं या उक्तीप्रमाणे उचित जर कष्ट केले, उचित जर काम केलं तर मग नक्कीच आपल्याला फळ मिळतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बघू शकतो. जय शंभू नारायण. आपल्याबरोबर आपले मित्र या ठिकाणी भक्त आपले रोहिदास भाऊ बी आहेत, त्यांनाही खूप खूप धन्यवाद. आणि जेवढे प्रेक्षक बघत असन आपले यूट्यूबचे थेट लाईव्ह बघणाऱ्यांना सुद्धा खूप खूप प्यार भरा आशीर्वाद. जय शंभू नारायण, जय हरी, जय बाबाजी. आला संभाय तुम्हाला.